नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण डेटा टाईप्स आणि व्हेरिएबल्स पाहिले. या व्हिडिओमध्ये आपण स्ट्रिंग कोणकोणत्या पद्धतीने फॉर्मॅट करू शकतो ते बघणार आहोत. चला तर मग डायरेक्ट प्रॅक्टिकली समजून घेऊया. Escape sequences. सुरुवातीला आपण एस्केप सिक्वेन्सेस पाहू. एस्केप सिक्वेन्सेस म्हणजे काय, तर स्ट्रिंगमध्ये आपण स्पेशल कॅरेक्टर इन्सर्ट करू शकतो. फॉर एक्झाम्पल, इथं पहिल्या एक्झाम्पलमध्ये तुम्ही बघू शकता, इथं मी एक स्पेशल कॅरेक्टर म्हणजे /n insert केलेला आहे आणि दुसऱ्यामध्ये /t insert केलेला आहे. एकदा आपण हा प्रोग्राम रन करून बघू, म्हणजे तुम्हाला समजेल की /nचा काय उपयोग आहे आणि /tचा काय उपयोग आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, जिथे मी /n टाकलेला आहे तिथे त्यांनी एंटर मारलेला आहे, म्हणजेच एक न्यू लाईन क्रिएट केलेली आहे. तर /n म्हणजे काय, तर न्यू लाईन. जिथे /t आहे तिथे तुम्ही बघू शकता त्यांनी एक स्पेस क्रिएट केलेली आहे. आता ही एक सिंगल स्पेस नाही आहे, इथे मल्टिपल स्पेसेस क्रिएट झालेले आहेत. तर /tचा अर्थ काय, तर आपल्या कीबोर्डवर जे टॅबचं बटन आहे त्याचं काम /t करतो, म्हणजेच इथे एक टॅब पडलेला आहे. Double quotes inside string. आता तुम्ही बघाल तर console.writeLineमध्ये आपण डबल कोटमध्ये हॅलो वर्ल्ड ही स्ट्रिंग पास केलेली आहे आणि कन्सोलवर हॅलो वर्ल्ड प्रिंट झालेला आहे. पण तुम्ही नोट करू शकता की Double Quotes हे कन्सोलवर प्रिंट झालेले नाहीत. डबल कोट कंपायलरला सांगतो की बाबा या डबल कोटपासून माझी स्ट्रिंग सुरू होत आहे आणि या डबल कोटला येऊन माझी स्ट्रिंग संपत आहे. पण समजा मला हॅलो वर्ल्डमधला वर्ल्ड हा शब्द डबल कोटमध्ये दाखवायचा असेल, म्हणजेच कन्सोलवर प्रिंट होतानाच असे प्रिंट झाले पाहिजे, हॅलो आणि डबल कोटमध्ये वर्ल्ड, तर ते कसं करता येईल, चला आपण ट्राय करून बघूया. मी इथे वर्ल्डला डबल कोट टाकतो, पण हे कंपायलरला चालेल का, तर नाही. तुम्ही बघू शकता कंपायलर इथे गोंधळून गेलेला आहे आणि त्याने एरर थ्रो केली आहे, कारण कंपायलरला काय वाटत आहे की या पहिल्या कोटपासून स्ट्रिंग सुरू झाली आणि तो पुढचा कोट शोधत गेला आणि त्याला तो इथे सापडला, म्हणून त्याला समजले की स्ट्रिंग ही इथून सुरू होऊन इथे संपली आहे. नंतर तो पुढे गेला आणि त्याला वर्ल्ड हा शब्द सापडला, पण तो डबल कोटमध्ये नाही आहे. मग कंपायलर इथे कन्फ्यूज झाला की बाबा हा वर्ल्ड शब्द म्हणजे नेमकं काय आहे, व्हेरिएबल आहे, कीवर्ड आहे की नक्की काय आहे. मग तो पुढे गेला आणि त्याला परत अजून एक डबल कोट सापडला, म्हणजे इथून दुसरी स्ट्रिंग सुरू झाली आणि पुढच्या डबल कोटला जाऊन ती स्ट्रिंग संपली. सो इथे कंपायलर गोंधळून जात आहे, त्याला समजत नाही आहे की स्ट्रिंगची नक्की बाउंड्री काय आहे, कुठून सुरू होत आहे आणि कुठे संपत आहे. त्यामुळे इथे तो सिंटॅक्स एरर देत आहे. आता तरी पण जर मला माझ्या फायनल आउटपुटमध्ये कन्सोलवर डबल कोट दाखवायचा असेल तर त्यासाठी काय सोल्युशन आहे, तर सोल्युशन आहे बॅक स्लॅश आणि डबल कोट. तर इथे C शार्पमध्ये बॅक स्लॅश हा एस्केप कॅरेक्टरचं काम करतोय, म्हणजे तो कंपायलरला सांगतोय की माझ्यापुढे जो काही डबल कोट असेल तो तू स्ट्रिंगचाच पार्ट समज, त्याला तू स्ट्रिंगची बाउंड्री समजू नकोस, त्याला तू तुझ्या सिंटॅक्सचा भाग न समजता त्यातून तू त्याला वगळ म्हणजेच एस्केप कर. सो इथे तुम्हाला कोणता कोणता डबल कोट हा फायनल आउटपुटमध्ये प्रिंट करायचा आहे त्याच्यापुढे मी स्लॅश कॅरेक्टर टाकतो आणि आता रन करून बघू. तुम्ही बघाल त्याने जिथे मी बॅकस्लॅश टाकला आहे त्याच्यानंतरचा डबल कोट कन्सोलवर प्रिंट केलेला आहे. म्हणजेच कंपायलरला काय समजले तर या डबल कोटपासून स्ट्रिंग सुरू झाली, पुढे जाऊन त्याला हा डबल कोट सापडला, पण हा नुसता डबल कोट नसून हा बॅकस्लॅश प्लस डबल कोट आहे. म्हणजेच कंपायलरला समजते की हा डबल कोट आपल्याला एस्केप करायचा आहे म्हणजेच वगळायचा आहे, कारण तो या स्ट्रिंगचाच भाग आहे. त्याच्यानंतर तो परत पुढे शोधत जातो डबल कोट कुठे आहे. इथे सुद्धा त्याला बॅकस्लॅश प्लस डबल कोट सापडतो, त्यामुळे तो हा डबल कोट वगळून टाकतो आणि त्याच्यानंतर तो परत पुढे जातो आणि इथे त्याला नुसता डबल कोट मिळतो विदाऊट बॅकस्लॅश. त्यावरून त्याला समजतं की ही स्ट्रिंग इथे संपत आहे. तर थोडक्यात लक्षात ठेवा की बॅकस्लॅश एन म्हणजे नवीन लाईन, बॅकस्लॅश टी म्हणजे टॅब, बॅकस्लॅश आणि डबल कोट म्हणजे स्ट्रिंगच्या आतमध्ये डबल कोट. फाईल पाथ आणि बॅकस्लॅश प्रॉब्लेम. आता समजा मला कन्सोलमध्ये फाईल पाथ प्रिंट करायचा आहे, तर तुम्ही इथे बघू शकता फाईल पाथच्या आतमध्ये पण बॅकस्लॅश असतो, पण मागील उदाहरणामध्ये आपण पाहिलं की बॅकस्लॅश हा एक एस्केप कॅरेक्टर आहे. त्यामुळे इथे कंपायलरला परत एकदा कन्फ्युजन होते की बाबा हा स्लॅश एस हा कोणता एस्केप सिक्वेन्स आहे. असा तर कोणता एस्केप सिक्वेन्स C शार्पमध्ये नाही, मात्र स्लॅश आर हा एक व्हॅलिड एस्केप सिक्वेन्स आहे C शार्पमध्ये. आता तो काय काम करतो ते तुम्ही स्वतः एकदा ट्राय करून बघा, पण इथे तर तो बॅकस्लॅश आरचं काम करत आहे, त्यामुळे कंपायलर इथे बॅकस्लॅश एसला इनव्हॅलिड सिंटॅक्सचा एरर देतो आणि बॅकस्लॅश आरचा तो इथे वेगळाच अर्थ समजतो. सो जर मला स्ट्रिंगमध्ये बॅकस्लॅश प्रिंट करायचा असेल तर मी कसा करणार, त्यावर सोल्युशन आहे डबल बॅकस्लॅश. डबल बॅकस्लॅश कंपायलरला सांगतो की स्ट्रिंगच्या आतमध्ये पण एक बॅकस्लॅश आहे. आता प्रोग्रॅम रन करून पाहिला तर तुम्ही बघू शकाल फाईल पाथ हा बॅकस्लॅश सहित प्रिंट झालेला आहे. String literal at the rate symbol. जेव्हा आपण ॲट the rate symbol वापरतो तेव्हा कंपायलरला सांगतो की बाबा डबल कोटमध्ये जे काय आहे ते जसंच्या तसं प्रिंट कर, एस्केप सिक्वेन्सेस वगैरे सगळं इग्नोर कर. फॉर एक्झाम्पल इथे मला फाईल पाथ डबल कोटच्या आतमध्ये प्रिंट करायचा आहे, पण तो स्लॅश एसला एरर देत आहे. हे सॉल्व करण्यासाठी मला इथे डबल बॅकस्लॅश टाकावा लागेल, पण त्याच्यापेक्षाही सिम्पल सोल्युशन म्हणजे मी या स्ट्रिंगच्या आधी ॲट the rate टाकतो, तर तुम्ही बघाल प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे, एरर गेलेला आहे. आता एकदा रन करून बघूया. त्याने कन्सोलवर बॅकस्लॅशसुद्धा प्रिंट केलेला आहे. सेम आपण या एक्झाम्पलमध्ये बघूया.
स्ट्रिंगच्या आतमध्ये डबल कोट आहे, तर इथे लक्षात ठेवा ॲट the रेटमध्ये एस्केप सिक्वेन्सेस चालत नाहीत. उदाहरणार्थ /n /t. पण जर तुम्हाला ॲट the rate पण पाहिजे आहे आणि स्ट्रिंगच्या आतमध्ये जर डबल कोटसुद्धा पाहिजे आहेत तर तुम्हाला इथे डबल कोटच्या आधी स्लॅश टाकण्याऐवजी तुम्हाला इथं डबल कोटच्या आधी अजून एक डबल कोट टाकावा लागेल. ठीक आहे, इकडं मी डबल कोटच्या आधी डबल कोट टाकून आधी ॲट the रेटसुद्धा टाकतो आणि तुम्ही बघाल इथं कुठलाही एरर येत नाही आहे. एकदा आपण हे प्रिंट करून बघूया. कन्सोलवर बरोबर त्यांनी स्ट्रिंगच्या आतमध्ये डबल कोट घेतलेले आहेत. अजून एक उदाहरण बघूया. जसं की मागच्या उदाहरणामध्ये आपण नवीन लाईन प्रिंट करण्यासाठी /n टाकला होता, पण आता मी इथे काय करतो, /n न टाकता सिम्पल एंटर मारतो आणि आता आपण प्रोग्राम रन करून बघू. तर तुम्ही इथं बघू शकाल की मी स्ट्रिंग जशी लिहिली होती तशीच्या तशी त्याने इथं प्रिंट केलेली आहे न्यू लाईनसोबत. का? कारण इथं ॲट the rate आहे आणि ॲट the रेटचा अर्थ हाच आहे की स्ट्रिंग जशी आहे तशीच्या तशी तू प्रिंट कर. समजा मी इथून आता ॲट the rate काढून टाकतो तर तुम्ही बघाल इथं लगेच त्यांनी सिंटॅक्स एरर द्यायला सुरुवात केली आहे. Unicode characters. आता युनिकोड कॅरेक्टर्स म्हणजे काय? तर कॉम्प्युटरमध्ये प्रत्येक अक्षर, चिन्ह किंवा इमोजी म्हणा, ते एका विशिष्ट कोडमध्ये स्टोअर केलेलं असतं. पण आता जगात हजारो भाषा आहेत, जसं की Marathi, Hindi, Japanese, Arabic, Chinese आणि हजारो चिन्हे पण आहेत. यासाठीच युनिकोड स्टँडर्ड बनवला गेलेला आहे. यात जगभरातील सर्व कॅरेक्टर्सना एक युनिक कोड दिला जातो. फॉर एक्झाम्पल, कॅपिटल ए या कॅरेक्टरला हा युनिकोड आहे. हेच मराठीमध्ये अ असेल तर त्यासाठी हा युनिकोड आहे आणि हे एक जॅपनीज कॅरेक्टर आहे त्याच्यासाठी हा युनिकोड आहे. तर आता C शार्पमध्ये युनिकोड कॅरेक्टर लिहायचा असेल तर आपण \u आणि त्याच्यापुढे युनिकोड असा फॉर्मॅट वापरतो, जिथे हा युनिकोड म्हणजे हा एक हेक्झाडेसिमल कोड असतो. उदाहरणार्थ आपण काही युनिकोड इथं प्रिंट करून बघू. तर इथं मी 3 युनिकोड प्रिंट केलेले आहेत. आपण प्रोग्राम रन करून बघूयात काय व्हॅल्यू प्रिंट होते. तुम्ही बघाल इथे त्याने क्वेश्चन मार्क प्रिंट केलेला आहे. त्याचं कारण असं की हा कन्सोल काही युनिकोड कॅरेक्टर्स सपोर्ट करत नाही आहे. त्यासाठी आपण काय करूया, इथे आउटपुट एन्कोडिंग UTF-8 set करू आणि परत रन करून बघू. तर इथं तुम्ही बघू शकता पहिल्या युनिकोडनी मराठी अक्षर अ हे प्रिंट केलं आहे, दुसऱ्या युनिकोडनी इंडियन रुपीचा आयकॉन प्रिंट केलेला आहे आणि तिसऱ्या युनिकोडनी हर्ट प्रिंट केलेला आहे. String कॉन्कॅटिनेशन. स्ट्रिंग कॉन्कॅटिनेशन म्हणजे काय, तर आपण दोन वेगवेगळ्या स्ट्रिंग एकत्र जोडू शकतो. एक एक्झाम्पल घेऊया. स्ट्रिंग फर्स्ट नेम या व्हेरिएबलमध्ये मी बॉब हे नाव प्रिंट केलेलं आहे आणि स्ट्रिंग मेसेजमध्ये मी हॅलो हा वर्ड प्रिंट केलेला आहे. आता मला काय करायचं आहे, या दोन स्ट्रिंग एकत्र जोडायच्यात आणि कन्सोलवर प्रिंट झालं पाहिजे हॅलो बॉब. तर या दोन स्ट्रिंग एकत्र कशा जोडता येतील, तर या दोन स्ट्रिंग एकत्र जोडण्यासाठी आपण प्लस ऑपरेटर वापरतो, त्यालाच कॉन्कॅटिनेशन म्हणतात. आता मी काय करतो, इथं console.writeLineमध्ये या दोन स्ट्रिंग एकत्र जोडतो. पहिलं मी मेसेज हा व्हेरिएबल घेतो, त्याच्यानंतर प्लस टाकतो आणि फर्स्ट नेम हे व्हेरिएबल घेतो. आता ॲक्च्युली मला हॅलो बॉब याच्यामध्ये स्पेससुद्धा पाहिजे, त्यामुळं मी या दोघांच्यामध्ये एक स्पेस असलेली स्ट्रिंग पण टाकतो. आता आपण प्रिंट करून आउटपुट बघूया. तर कन्सोलवर तुम्ही बघू शकता इथं हॅलो स्पेस बॉब असा प्रिंट झालेला आहे. String interpolation. String interpolation म्हणजे काय, तर आपण कॉन्कॅटिनेशन अजून सोप्या पद्धतीने करू शकतो. त्यासाठी आपण डॉलर हा सिम्बॉल वापरतो. तर मागचंच उदाहरण आपण घेऊया, जिथं आपण hello plus space plus first name अशी स्ट्रिंग प्रिंट केली होती. आता यामध्ये मी काय करतो, तर हे प्लस मी काढून टाकतो, ओके, आणि पूर्ण या स्ट्रिंगला डबल कोट देतो. आता याला आपण रन करून बघूयात. तर ॲक्च्युली फर्स्ट नेम आणि मेसेज हे दोन्ही व्हेरिएबल असल्यामुळं कन्सोलवर ते ॲज अ स्ट्रिंग प्रिंट होतील, पण आपल्याला त्याची व्हॅल्यू प्रिंट करायची आहे. तर मी काय करेल, स्ट्रिंगच्या आधी या डबल कोटच्या आधी मी डॉलर टाकेल आणि जिथे माझा व्हेरिएबल आहे त्या व्हेरिएबलला मी कर्ली ब्रेसच्या आतमध्ये टाकेल. सो मेसेजला मी कर्ली ब्रेस टाकतो, त्याच्यानंतर ही स्पेस इथं आहे तशी राहील आणि फर्स्ट नेमलासुद्धा मी कर्ली ब्रेस टाकतो. आता आपण रन करून बघूया. तर तुम्ही बघाल याने आता बरोबर स्ट्रिंगची व्हॅल्यू प्रिंट केलेली आहे. आता आपण अजून एक उदाहरण बघूया ज्याच्यामध्ये आपण इंटरपोलेशन, डॉलर आणि @ कीवर्ड हे सगळे एकाच उदाहरणामध्ये बघूया. सो इथे मला काय करायचं आहे की मला एक पाथ प्रिंट करायचा आहे, फाईल पाथ, आणि त्या फाईल पाथमध्ये एक फोल्डर असा असेल ज्याचं नाव व्हेरिएबलमधून येईल. फॉर एक्झाम्पल मी इथं स्ट्रिंग प्रोजेक्ट नेम आणि is equal to त्याची व्हॅल्यू असेल माय फर्स्ट प्रोजेक्ट आणि console.writeLineवर मी फाईल पाथ प्रिंट करतो. तर इथं तुम्ही बघू शकाल या फाईल पाथचा एवढा भाग जो आहे तो स्ट्रिंग आहे, म्हणजे डायरेक्ट हार्डकोडेड व्हॅल्यू मी टाकलेली आहे. पण प्रोजेक्ट नेम हे व्हेरिएबल आहे, त्याच्यामुळं मी त्याला कर्ली ब्रेस टाकतो. पण हे इंटरपोलेशन वर्क करण्यासाठी मी या स्ट्रिंगच्या आधी डॉलर टाकतो, प्लस हे बॅकस्लॅश म्हणजे या स्ट्रिंगचाच भाग आहे हे समजण्यासाठी मी डॉलर नंतर तिथं @ सुद्धा टाकतो. आणि आता प्रिंट करून बघूया. तर तुम्ही बघाल कन्सोलवर त्याने फाईल पाथ हा बरोबर प्रिंट केलेला आहे, बॅकस्लॅशसुद्धा बरोबर प्रिंट केलेले आहेत आणि प्रोजेक्ट नेमची जी व्हॅल्यू जी व्हेरिएबलमध्ये स्टोअर होती तीसुद्धा त्याने इथे बरोबर प्रिंट केलेली आहे. सो या व्हिडिओमध्ये एवढंच. एकदा आपण रिकॅप करूया आपण काय काय पाहिलं. आपण पाहिलं एस्केप सिक्वेन्सेस म्हणजे काय, तर /n, /t, slash double quote हे सगळे एस्केप सिक्वेन्सेस आहेत. त्याच्यानंतर आपण @ कॅरेक्टरचा काय उपयोग होतो ते पाहिलं. त्याच्यानंतर आपण युनिकोड कॅरेक्टर्स काय असतात ते बघितलं. त्याच्यानंतर कॉन्कॅटिनेशन आपण कसं करू शकतो, प्लस ऑपरेटर वापरून करू शकतो, तसंच डॉलर सिम्बॉल वापरूनसुद्धा करू शकतो, ते सुद्धा आपण पाहिलं. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या कन्सेप्टसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.